ओ मुख्यमंत्री साहेब, yavatmalले कतेले आले ना, एकदा ह्या bus स्टँडकडे लक्ष द्या. आता हे bus स्टँड होय का मग गदाडखाना? नमस्कार, gavakadchyabatmya घेऊन मी संकेत कदम. खरं म्हणजे आज आपण आलोय प्रवाशांचे हाल पाहायसाठी. हो, आपण आलो yavatmal जिल्ह्यातील Kalamb bus स्टँडवर. अरे जनावरांचा गोठा बरा, लाज वाटू द्या, प्रवाशांचे पा कसे हाल होऊन राहिले. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून इथे जे प्रवासी विद्यार्थी आहे हे असेच उभे असतात. सरकारचं किंवा प्रशासनाचं लक्ष नाही आहे, स्वतःचे पोट भरण्यामध्ये व्यस्त आहे.
bus स्टँड गदाड कुठं बसावं?
दारू पिऊन माणूस कसा डोलते तशा एसट्या डोलते तुमच्या.
त्यांना स्वच्छ राहायला पाहिजे bus आणि
काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे.
आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही सर उभे आहोत.
काय होय गदाडा या.
आपण असंच म्हणूया की प्रवासी नेमके त्रास सहन करते का मग ह्या गदाडखान्यामध्ये पडायची वाट पाहून राहील तुम्ही. मित्रांनो, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओ शेअर करा आणि नवीन bus स्टँड बनल तेव्हा बनल, तोपर्यंत प्रवाशांची ह्या गदाड्यापासून सुटका करा. धन्यवाद.